आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर सिन्नर तालुक्यात सामाजिक सलोखा निर्माण व्हावा, कुठल्याही प्रकारची जातीय तेढ निर्माण न व्हावी, कायदा व सुव्यवस्था नागरिकांकडून अबाधित राहावी यासाठी गुरुवार दिनांक 28 एप्रिल रोजी तहसीलदार राहुल कोताडे यांच्या अध्यक्षतेखाली व पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, मुख्याधिकारी संजय केदार यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक विविध मुद्द्यांवर चर्चा करत संपन्न झाली. येणाऱ्या अक्षय तृतीया, रमजान ईद, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती, बौद्ध जयंती आदी धार्मिक सणांच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात सर्व धर्म सलोखा अबाधित राहावा यासाठी गुरुवार दिनांक 28 एप्रिल रोजी तहसीलदार राहुल कोताडे यांच्या अध्यक्षतेखाली व पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, मुख्याधिकारी संजय केदार यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक संपन्न झाली. यात शहर व तालुक्यातील मुस्लिम पंच कमिटी, मौलाना प्रतिष्ठान, नागरिक, पोलीस पाटील, शांतता समिती सदस्य आदींची बैठक घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यात विशेष करून राज्यात सुरू असलेल्या विविध प्रकारच्या घटनांचा पडसाद तालुक्यावर पडू नये यासाठी प्रयत्नशील राहावे. सोशल मीडियावर प्रसारित होणाऱ्या मेसेजची खात्री करूनच त्यावर विश्वास ठेवावा. ग्रामीण भागात तसेच शहरात काही घटना घडल्यास त्यास जातीय रंग देऊ नये. उत्सव काळात राजकीय अथवा शुभेच्छुक बॅनर्स लावताना त्याची काळजी घ्यावी व येणारे सण उत्सवात सर्व धर्म सलोखा ठेवून सिन्नरमध्ये आदर्श निर्माण करावा, सण शांततेत साजरे करावे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विविध नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यात आल्या. SN न्यूजसाठी समाधान आव्हाडसह रोहन भावसार.
ज्या काही विविध सूचना आल्या त्याचं तर पालन करणारच आहोत आपण. पण नगरपालिकेमार्फत सालाबाद प्रमाणात जे काही तिथं तजवीज करायची आहे, साफसफाई असेल, फवारणी असेल, ते आम्ही एक दिवस आधी तिथं करून येऊ.
मागच्या मिटिंगला पण मी बोललो होतो की जे काही प्रशासनातून कोणतीही ज्यावेळेस बैठक आयोजित केली जाते, मग त्यामध्ये गणेशोत्सव असो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो आणि आजचा रमजान ईद, तर ही कोणतीही मिटिंग असली तर याच्यामध्ये जी गर्दी होती, या गर्दीचं यश आहे की आजपर्यंत आपल्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाहीये. तर ही गर्दी होणं यातूनच आपला समंजसपणा, आपली वैचारिक क्षमता दिसून येते आणि याचंच फलित म्हणून आजपर्यंत आपल्याकडे कोणताही गैरप्रकार घडलेला नाही. याच्यामध्ये दोन तीन गोष्टी मी बोलाल की जसं आता वक्त्यांनी सांगितलं की पुढचे जे 4-5 दिवस आहे, तर 1 मेला महाराष्ट्र दिन आहे, नंतर रमजान ईद आहे, भगवान परशुरामांची जयंती आहे, महात्मा बसवेश्वरांची जयंती आहे आणि अक्षय तृतीया आहे. म्हणजे हे हिंदू मुस्लिम जे काही सण आहे, उत्सव आहे, तर हे एकत्रित सर्व आलेले आहेत आणि हे दरवर्षी येतात. जी काही आपली धार्मिक परंपरा आहे, वैज्ञानिक परंपरा आहे, यानुसार हे सगळे सणवार किंवा यांचा जो कालावधी आहे, यांच्या तिथी आहेत, या ठरलेल्या आहेत. याच्या मागे आपले जे काही अभ्यासू पूर्वज होते यांचा फार वैचारिक दृष्टिकोन मोठा होता. त्याच्यामध्ये बरेच अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत. तर हे याच्यात जर आपण सखोल अभ्यास केला तर या प्रत्येक गोष्टी मागचं वैज्ञानिक कारण आपल्याला समजून येईल की का हा कालावधी या गोष्टींसाठी निवडलेला आहे. शास्त्रीय दृष्टिकोन त्याच्या मागे आहे. परंतु जे काही विविध कारणाने जे काही धार्मिक तेढ आता सध्या निर्माण झालेली आहे, तर आपल्याला एकच करायचं आहे, बाबा जागतिक पातळीवर काय घडतंय. वायचे साहेब म्हटले की बाबा जागतिक पातळीवर काय घडतंय, देश पातळीवर काय घडतंय, राज्य पातळीवर काय घडतंय, त्याच्यापेक्षा आपण आता विचार करणं गरजेचं आहे की आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये आपण कशा पद्धतीने वागलं पाहिजे, कारण आपण सगळे एकमेकाचे आहे. आता जे आपण प्रत्येक जण म्हणतो की बाबा कायद्याचं राज्य आहे, संविधानाचं राज्य आहे, तर ते संविधानाची जर आपण प्रिएम्बल बघितली, प्रस्तावना बघितली, तर त्यातच म्हटलं की आम्ही भारतीय नागरिक, आम्ही भारतीय नागरिक म्हटलेलं आहे. भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य, या पाच शब्दामध्ये आपण कसं वागलं पाहिजे, आपण या देशाचे नागरिक म्हणून आपण कसं वागलं पाहिजे, हे या सगळ्या गोष्टींचा सार आपल्या भारताच्या संविधानाच्या प्रिएम्बलमध्ये आलेला आहे.
सिन्नर शहरातील सर्व नागरिकांना भगवान परशुराम जयंतीनिमित्त तसेच महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त व रमजान ईद आणि अक्षय तृतीयानिमित्त सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा. येत्या काळामध्ये वरीलप्रमाणे जे सण उत्सव येत आहेत त्या अनुषंगाने आज प्रशासकीय इमारतीमध्ये तहसीलदार सिन्नर यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीला नगरपालिका मुख्याधिकारी, आम्ही स्वतः तसेच शांतता कमिटीचे सदस्य, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी व शहरातील सर्व धर्मियांचे ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. शांतता कमिटीची बैठक सौहार्दपूर्ण व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सदर बैठकीमध्ये नागरिकांना येणारे सण हे खेळीमेळीच्या वातावरणात व एकमेकांच्या आनंदात सहभागी होण्याबाबत आवाहन करण्यात आले.
सिन्नर शहरात व तालुक्यामध्ये कसल्या प्रकारचे जातीय तेढ किंवा धार्मिक तेढ निर्माण करू नये याबाबत सूचना देण्यात आलेल्या. तसेच सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की येणाऱ्या सण उत्सवाच्या काळात कुठल्याही प्रकारचे आक्षेपार्ह व्हॉट्सॲप मेसेज, व्हिडिओ क्लिप किंवा स्टेटस ठेवू नये, ज्यामुळे धर्माधर्मामध्ये व जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल. आमची सायबर क्राईमची ब्रँच ही अशा स्टेटस ठेवणाऱ्या व मेसेज व्हायरल करणाऱ्यांवर लक्ष ठेवून आहे. असं कुणी काही आढळून आल्यास त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.